अरे खोबरं काटलं माका पण दी.
तुमका दिले तर सोलकडे काय पुरतला? काय झालं तुला पण होया? बर जा.
नमस्कार मंडळी, Chakarmani Vibesच्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत हा. तर आज आपण बनवतलो मालवणी पद्धतीची थंडगार आणि पित्तनाशक अशी solkadhi. तर ही solkadhi ओल्या नारळापासून बनवली जाता. तर चला बघूया.
बाबा काय करतास?
नारळ सोलतय, solkadhi बनव. दिसाक बारीक हा, भुतूर मोठो नारळ.
खोबरा पडतला ना त्याचा.
देते हा पडून, थांब पडतंय.
मका पण होय बाबा.
हा.
बहुत आहे काय करत?
solkadhi करतोय आज.
जेवणात?
हो जेवणार भातार.
solkadhi भात बरं लागता.
हो.
काय काय घेतलं ता?
ह्या काय सांगलंय मगाशी ना, ओलो नारळ अख्खो, 4 ते 5 लसणाचे पाकळे, 1 चमचा जिरा, 3 ते 4 हिरवे मिरचे आणि कोकमाचो आगळ.
आगळ बरं घट्ट.
कांदळगावसून आणलं ना. हा मीठ पण घालतलंय नंतर.
अरे खोबरं काटतं, माका पण दी.
तुमका दिलंय तर सोलकडे काय पुरतला? काय झालं तुला पण होया? बर जा. मगाशी साहित्य मी दाखवलंय सोलकडीसाठी, तर आम्ही आता मिक्सरला वाटून घेतलंय. ओला खोबरा, जिरा, लसूण, हिरवी मिरची आणि कोकमाचो आगळ. तो कोकमाचो आगळ आपण नंतर घालायचो आहे, पण ह्या बाकीचं जे साहित्य तर मी मिक्सरला वाटून घेतलंय. तर मी आता गाळून घेतोय त्या चाळणीमध्ये, म्हणजे याचा रस येतो. थोडा थोडा पाणी घालून या ना सगळा याचा रस काढून घ्यायचा ह्या चोथ्याचो. हे चोथो झालो ना नारळाचो, त्याचं सगळं रस काढून पाणी थोडा घालून काढून घ्यायचं.
तरी कधी नाही.
आता मी ह्यो पुन्हा एकदा मिक्सरला लावून घेऊन इलोय पाणी टाकून. आता परत ह्यो गाळून घ्यायचो, म्हणजे असं 2-3 वेळा तुम्ही हा चोथा तुम्ही गाळून घेऊ शकतास, त्याच्यातून रस येतलो. हे बघा,
बाहेर सांगतो,
ह्यो मी पुन्हा एकदा बारीक चाळणीने गाळून घेतोय, कारण की याच्यामध्ये नारळाचो ना हे चोथो पडलेलो असता, आधी जाड चाळण घेतलेलं आहे ना त्याच्यामुळे. हे बघा, ह्यो चोथो असताना तो त्याच्यामध्ये पडता. आता ह्या बारीक चाळणीने गाळून घेतलात ना का अजिबात चोथो पडायचो नाही नारळाचो.
बाहेर सांगते सगळी.
आता ही solkadi आपली गाळून झालेली आहे, त्याच्यामध्ये मी चवीपुरता मीठ घालून घेते आणि कोकमाचो आगळ.
आता हे जो आपण आगळ घातलो ना, ह्यो आगळ ह्या रतांब्यापासून बनवलेलो असा. हे बघा, हे रतांबे असे असतात, रतांब्याचं फळ म्हणतात एका. ह्या रतांब्यापासून ह्यो आगळ बनवलेलो हा. हे बघा किती लाल भडक हा बघा, कलर किती सुंदर इलो बघा सोलकडेक. याच्यामध्ये ना काही जण बीट पण वापरतात, बीटाने कलर येता म्हणून बीट वापरतात, पण आम्ही हे solkadi जी बनवतो ना गावात किंवा मुंबईत पण, आम्ही रतांब्याचा ह्या आगुळच कोकमाचा वापरतो. आम्ही बीट वगैरे घालत नाही. पण ज्यांच्याकडे अवेलेबल नसता, उपलब्ध नसतं ना आगळ, त्यांका बीट घालू शकतात ती लोकं. आता आपण जर आगूळ घातलो ना सोलकडेत, तर त्या सोलकडीचा आगूळ ह्या बघा ह्या रतांब्यान बनता. हे असो रतांबो असता, दोन साईडने असो बोट घालून अंगठे घालून फोडायचो आणि ही त्याच्यामध्ये बी असता. हे बघा, ही बी काढून टाकायची. हे बघा, हे रतांबे सुकवतात आणि त्याची कोकमा बनतात आणि याचो आगूळ पण बनता ह्या रतांब्याचो. तर ह्याचा आपण आगूळ आता या सोलकडीमध्ये घातलेला. बरोबर.
तर मंडळी, आपली solkadhi बनवून तयार झालेली हा. कोकमाचा आगळ घातल्यामुळे ते रंग पण किती सुरेख इलेलो हा बघा, सुंदर दिसताना वाटता ना उचलून पटकन प्यावीशी.
पप्पा कशी झाली solkadhi?
अप्रतिम, मस्त.
चांगली झाली ना? प्या मग.
तर तुमका ही सोलकडीची रेसिपी आवडली असात तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून सांगा कशी झाली ती.